आबा आणि इकडे हलसो आमचं काय करतात, नीट करतात. हे बघा, चला जाऊया आता आपण घरात.
मासे दाखव तुझे.
होय, दाखवत आहे.
हे आज फुल एन्जॉयमेंट.
हो, आज मासेच मासे आहेत. चला मित्रांनो, जाऊया आता आपण माशांका. ऑलरेडी बाकी सगळे गेले आहेत, आपण आता जेवू जातो. मासे वगैरे काय फिरू. तयारी बियारी केलं ना, हे घेतला ना बरं टॉवर वगैरे माझ्यामध्ये जमल्यास जायत आतमध्ये. जाऊया, बघूया काय करतात ते. आपण पकडणार जातो या साईडने आणि पटकन जाऊ भेटत आपल्या. इकडून रोड टू रोड, इकडून डायरेक्ट गाडग्यांच्या नवीन रोडवरती आपण येणार होता चढला. तो पूल झाला, आम्ही मोठं करूचो विचार आमचो. जो मोठं झालो तर तेव्हा बरा झाला असता असं वाटायला लागला आता आमका. आणि काय ना डायरेक्ट आपण तकडे गेला असता. चला मित्रांनो, जाऊया तिकडे. म्हणजे आपण हो बघा मेन कोणाच्या इकडे येतात बाजारात ना, इकडे आता वरती आपण घाडग्यांच्या तिकडे जाऊ शकता वाड्यापर्यंत. असं रोड हा मस्तपैकी असं बनवलेलो भारी वाटतात. मित्रांनो, आपण हायनाच जाऊया, म्हणजे गाडी घेऊन पटकन येऊन परवडता. परवांची घरा, परववाडी, परवांची सगळी घरं ही सगळी आपली परवांची घरं. ही गाडगेवाडी
डेकोरेशन पण संध्याकाळी लावू.
बाळाच्या नाही आपण इकडनं लेफ्ट गेलो. ती गाडग्यांची घरं, ती वरच्या गाडग्यांचं घर, मेन गाडग्यांचं घर इकडे. आता चालला आता वरती संतांचं घर, इकडे आमच्या वैभवाचं घर. काय करू आपण आता चालला वरती काळशेकरांच्या घराकडे. इकडनं पूर्ण नदी चालू आहे. इकडे घर आमच्या सावतांची या साईड काळशेकरांचं घर. आणि आपण आता इकडे गेलो पुढे जाऊन गाडी लावूया, जाऊया पुढे चलत. हा तिथपर्यंत असतो, हा तिथपर्यंत आहे. त्याच्या आतमधनं असा पूल
लावूया. म्हणून टाकीत नाही ना.
लावूया. काय माहिती. होय, गेलो पण टायरच्या आता असा बघू शकता रानात म्हणजे एकदम एवढं रानात नाही पोचला अजून. वाघोबाच्या फक्त पुढे गेला, तिकडून बघू गेलास तर पुलाकडे गेला आपल्या साकवाकडे, वरच्या साकवाकडे. आहे ना, मग आपण आता इकडून वरती रानात चौक चालू होता वाट. तर मित्रांनो जाऊया आता इकडे आणि बघूया काय करतात ते पोरगे आपले. गेलेत ऑलरेडी. किती वाजता गेलेत रे सकाळी? बापरे, 9:30 गेले आहेत. रात्री 1 वाजता ह्या करून पण ते सकाळी गेले बाबा. जाऊया इकडनं, इकडून लेफ्ट टाक.
रणजित स्पोर्ट्स फोंडा घाट पाठी घातलंच टी शर्ट. आणि वाट अशी वाटत आमचे असे डोंगर आणि असे असे मोठे लांबच्या लांब लचक झाडा. चला मित्रांनो, जाऊया. 10 ते 15 मिनटं झाली, आपण चालतावच आहो. लांब गेले ते आतमध्ये आमचे पोरगे. हां, इथपर्यंत अजून नेटवर्क हा वाटता. एकदम युनिक आणि खतरनाक एक्सपिरियन्स. गेल्या वर्षी आपल्याला बोलवलं नाही होता, पण काय आपल्याला जाऊक भेटला नाही. आज म्हटलं काय करून दे, जाऊया. सो सोन्याने सांगितलं ना जाऊया म्हणून, मग त्याका थांबून ठेवलं आहे. तो सोनगो लवकर जाणार होतो. बरोबर. हां, ते सगळे बसले आहेत. सो तुमका जाते घेऊन. आबा आणि इकडे हलसो आमचं काय करता, नीट करता मासे. आमचे बड्डे बॉय मासे धुतात मासे. हो. खवला ना, खवला बघ.
भरपूर दिवसांनी जंगल सफर होय ना नितेश?
मासे, जंगलातली मजा, जंगलातली मजा आणि मासे.
हम्म?
अवधूत बाई
सार करूचा ना आपल्या.
दोन्ही पण.
साराने यायचे आपण.
सुकी मासे पण आणि सार.
सार पण. हां, आपलं मस्त की धुवून घेतला टोप बीप. आता ते काय उद्या विचार होतो घरात कधी केलंच काय, तर तो म्हणता कधीच नाही, पण त्या पार्टी ती होतात, मजा हीच असतात. तर चला, आपलं आता ऑलमोस्ट हे मासे साफ झालेले असतात आणि आपल्या घरात जाऊचा शिजूक तर वगैरे सामान असं तामान लावलेला असा बघू शकता टोपाक, जेणेकरून टोप जास्त काळो पडत नाही.
हे घ्या तर. दोन करा, दोन.
आपल्या मस्त की असा इलेला असा. आणि आता आपण जेवण करूया आणि आपण आग जरा हे करता, दोन करूचेत म्हणतात. चला, जेवण आपण जेवण स्टार्ट करूया.
नंतर मग या
भात झालेला
भात झालं.
आहे, असं भात ठेवूया कारण की सुकान दे. ऑलरेडी आपला भात पूर्ण झालेला आहे. बघू शकतास.
मसालो आम्ही का
आपण टाकला मसालो, बघू शकतास. हे बघा मसालो, वा मस्तपैकी. अरे आग बघ कसली पेटली, हवा लागली ते का कळात टाकला होता. मीठ टाकूया. ही बघा कोकमा.
आता मी आचार्याचा काम आहे.
तर सोनू आपल्या हे करता. तर ऑलमोस्ट आता आपले मसाले होते सगळे टाकून विकून मसालो मस्त की लावून झालेलो असा. थोडंसं आपण मिनटं ठेवूया त्यांका 5-10 मिनटं. पण आपली आग ही रेडी असा. आणि आबा तिकडे आपलं हे करता.
कांदो कापता.
होय, बड्डे बॉय कामाक लावल्यानी या लाकडा बी टाकायचे ते आणलं नाही वाटत करणार सुकी सुकी. तर मित्रांनो चालू करूया आपण आता जेवण बनवू. भात झालेला ऑलरेडी, आता आपल्या फक्त मासे बनवूचे. रसो
कामाक जातो.
हे बघ टाकतात तरी बाबा. आता चालू केलं आपण जेवण घालू.
सगळे कापलं कांदे.
आता वाढूक चालू करतो. बाकी सगळे पाटणं येतात,
आता का तुका काय काढून ठेवतो रे.
पंगत लावतात.
हे ते घेतील कोण कोण काही बसायचे दगडे घेतील मग आता. अजून एवढं वाचतो तरी संपवतो.
हाय साडे सपवतात अजून, कारण की दमले आहेत ना तरी. तर आपण आता इकडे समान पद्धतीने वाढला, कारण की सगळे
आता
माशी लाव, माशी लाव आबा.
लावू काय. तर आता लावूया मासे.
लाकडा घाल तू, गरम होऊन देत रसो.
इले काय हे बघा, चला जाऊया आता आपण घरात.
मासे दाखव तुझे.
होय, दाखवत आहे.
हे आज.
फुल एन्जॉयमेंट.
हो, आज मासेच मासे आहेत. तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ येते, तोपर्यंत बाय.